शिरपूर महामार्गावर तालुक्यातील ओम साईराम ढाब्याजवळ महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थाची वाहतूक करणाऱ्या कंटेनरवर 3 जानेवारी 2025 रोजी पहाटे कारवाई करण्यात आल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकान्वये दिली. सदर कारवाई मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील ओम साईराम ढाब्याजवळ NL 01 AH 5988 हा कंटेनर संशयास्पद स्थितीत उभा असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून करण्यात आली. या कारवाईत पथकाने कंटेनरची तपासणी केली असता 18,60,000 रुपये किमतीची कागदी खोक्यात आणि गोणीत पॅक तंबाखूजन्य पदार्थ आढळून आल्याने 15 लाखाचा टाटा कंपनीचा NL 01 AH 5988 हा कंटेनर असा 33,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करीत चालक साऊद फरमीन खान, वय 22, राहणार सारे कलान याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.